प्रत्येक घराची, आपल्या कुळाचं संरक्षण करणारी प्रत्येकाची एक कुळदेवता असते. प्रत्येकाला ही कुळदेवता माहिती असते. म्हणजे आपल्या कुळाचं संरक्षण करणारी कुलदेवता कोणती आहे ही प्रत्येकाला माहिती असते. आणि ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी मी आज हा अतिशय महत्त्वाची एक सेवा सांगणार आहे की ज्यामुळे तुमची कुलदेवी जागृत होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन संकट दूर होतील आणि जागृत अवस्थेमध्ये ती कुलदेवी, ती कुळदेवता तुमच्यासोबत सदैव राहील. ज्यांना आपली कुलदेवी माहिती नाहीये त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे, ही सेवा करायची आहे. यामुळे काय होणार आहे तर तुम्हाला तुमची जी कुळदेवता आहे ती सुद्धा तुम्हाला समजून येणार आहे. मग ती कशी तेच आता या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि कुठली सेवा आहे हेही जाणून घेणार आहोत. बघा, आपल्या प्रत्येकाचं कुळाचं संरक्षण ही कुलदेवी करत असते आणि या कुलदेवतेची सेवा जर आपल्याकडून व्यवस्थित झाली तर ती आपली साथ कधीच सोडत नाही. ती नेहमी जागृत अवस्थेमध्ये आपल्यासोबत राहत असते. पण यासाठी आपल्या घरातील जे मोठे सदस्य आहेत त्यांनी सुद्धा ही सेवा करत असतील तर आपल्याला आपली कुळदेवता माहिती होते किंवा आपण विव त्या पद्धतीने सेवा करत असतो. पण जर आपल्या घरातील मोठी व्यक्ती, मोठ्या मित ज्या मंडळी आहेत त्यात जर सेवा करत नसतील तर आपल्याला आपल्या कुळदेवतेबद्दल माहिती होत नाही आणि मग काय होतं तर कुळदेवता आपल्यावरती कोपते. मग कुळदेवता कोपल्यामुळे आपल्या कुळाचं संरक्षण होत नाही, आपल्यावरती सतत संकट, अडचणी येतात, सतत दुःख येतात आणि त्यातून बाहेर आपण पडू शकत नाही. मग ते असं का, तर आपल्या कुळदेवीची सेवा करणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. स्वामी सांगतात तुम्ही माझी कितीही सेवा करा पण त्याबरोबर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची सेवाही करायची आहे तरच माझ्या सेवेला अर्थ आहे असं स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्या कुळाची संरक्षण करणारी जी कुलदेवता आहे ती आपल्याला कोणती आहे तीही तुम्ही या व्हिडिओमधून जाणून घेऊ शकता आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी ही सेवा केल्यामुळे ती कुलदेवी जागृत होऊन ती आपल्यासोबत नेहमी राहते. श्री स्वामी समर्थ. मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आपल्या प्रत्येकाची एक इष्टदेवता असते. म्हणजे जसं की काही जण स्वामींची सेवा करतात, काही जण दत्त महाराजांची सेवा करतात, काही जण गणपती बाप्पांची सेवा करतात. तर इष्टदेवतेच्या आधीही आपल्याला आपल्या कुळदेवी आणि कुळदेवतांची सेवा करायची आहे. जेव्हा आपले कुळदेवी, आपली कुळदेवता आपल्यावरती प्रसन्न असतात तेव्हा आपले जे इष्टदेवता आहेत तेही आपल्यावरती प्रसन्न होतात. जर आपल्या कुळदेवी आणि कुळदेवतेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल तर आपल्या घरामध्ये सर्व कामं जी विलंबित होत आहेत ती मार्गी लागतात, संकट दूर होतात, अडचणी दूर होतात, घरात पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं, त्याचप्रमाणे घरातील सदस्यांचा एकोपा राहतो, घरात आपण जे काही निर्णय घेतो त्याच्यामध्ये आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळतं, योग्य निर्णय आपल्याकडून घेतले जातात, शिक्षणामध्ये प्रगती होत असते. त्याचप्रमाणे घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, वैभव, संपत्ती याची कधीही कमतरता भासत नाही आणि प्रत्येक गोष्टीपासून आपलं संरक्षण होत असतं. आपण आपल्या घरामध्ये जेव्हा सर्वात आधी चपाती बनवतो तेव्हा पहिली जी चपाती आहे ती आपल्या घराच्या कुळदेवी आणि कुळदेवता यांच्यासाठी तुम्हाला बनवायची आहे. तुम्ही छोट्या छोट्या चपात्या बनवू शकता, त्यावरती तुम्ही गुळाचे खडे ठेवा आणि आपल्या देवघरामध्ये तुम्ही ही चपाती बनवून त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कुळदेवी कुळदेवतेचं स्मरण करून त्यांच्या नावाने ती तिथे त्यांना ठेवायचे आहे. तुम्हाला तुमची कुलदेवी कुलदेवता माहिती नसेल तरी त्यांचं नावाचं स्मरण करा. तुम्ही असं म्हणा की माझ्या कुटुंबाची जी कोणी कुलदेवी आहे, जे कोणी कुलदेवता आहे, तुम्हाला मी हा चपातीचा नैवेद्य अर्पण करते. त्यांचं स्मरण करून तुम्ही हा नैवेद्य बनवा आणि त्यानंतर तो तसाच देवाच्या घरामध्ये स्वच्छ जागेवरती देवांच्या समोर तुम्ही अर्धा तास ठेवा. अर्धा तास झाल्यानंतर तुम्ही तो तो गा आपली जी गाई असते त्या गौमातेला खायला घालायचा आहे. अशा प्रकारे ही एक कुलदेवीची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा पण आपल्या घरामध्ये पगार होतो, प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी ना कोणी जॉबला असतं किंवा व्यवसाय करत असता, तेव्हा कुलदेवीच्या नावाने तुम्हाला थोडे पैसे महिन्याच्या महिन्याला काढून ठेवायचे आहेत. म्हणजे जसं की तुमचं महिन्याला पगार झाला की तुम्ही कुलदेवीच्या कुलदेवतेच्या नावाने दहा रुपये, शंभर रुपये जशी तुमची यथाशक्ती असेल तसं तुम्ही पैसे काढून ठेवा. बघा, तुम्ही जेव्हा दहा रुपये जरी काढता ना तेव्हा देवी तुमच्यासाठी शंभर रुपये बरकत तुमच्या इथे आणते. म्हणजे शंभर रुपये तुमच्याकडे बरकत व्हावी, तुमच्याकडे पैशाचे स्रोत व्हावे यासाठी ती तुम्हाला मार्गदर्शन करते आणि तसे मार्ग तुम्हाला खुले करते. तुम्ही शंभर रुपये काढले तर हजार रुपयाचे मार्ग ती तुमच्यासाठी खुले करत असते. तर तुम्ही तुमच्या यथाशक्ती कुळदेवीच्या नावाने, कुळदेवतांच्या नावाने हे पैसे सेपरेट काढून ठेवायचे आहेत. आणि मग तुम्ही काय करू शकता की त्यांच्या नावाने तुम्ही भंडारा करू शकता, जागरण करू शकता, त्यामध्ये तुम्ही एक्स्ट्राचे पैसे घालून तुम्ही ते करू शकता किंवा त्यांच्या नावाने तुम्ही प्रसाद बनवून कोणाला लोकांना तुम्ही जेवायला घालू शकता. अगदी तुम्हाला हे सर्व नाही शक्य तर जे त्यांचं मूळ पीठ आहे आणि वर्षातून एकदा आपण आपल्या कुळदेवतेच्या मूळ पीठावरती जात असतो, त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही तिथे दानपेटीमध्ये हे पैसे दान करू शकता किंवा त्यांच्या नावाने तिथे तुम्ही प्रसाद बनवून तो लोकांना तुम्ही वाटप करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला आपल्या कुळदेवीच्या नावाने, कुळदेवतेच्या नावाने सेपरेट पैसे काढून त्याचा अशा चांगल्या कामांसाठी तुम्हाला उपयोग करायचा आहे. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला आर्थिक चणचण कधीच भासणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे असं की आपल्या कुळाचं संरक्षण करणारी जी कुळदेवी कुळदेवता आहे तिच्या दर्शनासाठी तुम्हाला वर्षातून एकदा तरी जायचं आहे. तुम्ही वर्षातून जास्ती वेळा गेला तरी चालेल, वर्षातून किती वेळा जायचं हा तुमचा सर्वस्वी निर्णय आहे, पण वर्षातून एकदा तरी आपल्या कुळदेवी कुळदेवतेच्या दर्शनाला तुम्हाला जायचं आहे. तिथे जाऊन तिला तुम्हाला खणा नारायणा तिची ओटी भरणं, तिचा मान सन्मान करणं, त्याच्या त्याचप्रमाणे मनापासून पूजा पा करणं हे सर्व तुम्हाला तिथे जाऊन करायचं आहे. मस्तक टेकून तुम्हाला देवीचं देवतेचं आशीर्वाद घ्यायचा आहे. असं जर तुम्ही केलं ना तर देवता कधीच तुमच्यावरती कोपत नाही आणि आशीर्वाद ठेवते. आणि ज्या व्यक्ती आपल्या कुळदेवतेला कधीच जात नाहीत किंवा चार पाच वर्षातून एकदा जातात तर त्यांच्यावरती कुळदेवता प्रसन्न राहत नाही आणि तुमची कुठलीच कामं ही योग्य टाईमला होत नाहीत.
चौथी गोष्ट अशी, तुम्ही महिन्यातून एक दिवस फिक्स करा, त्या दिवशी तुम्ही तुमच्या कुळदेवता कुळदेवतेच्या नावाने तुम्ही काहीतरी भोग तयार करा. मग काहीही असेल, तो तुम्ही लाडू असेल किंवा एखादा गोडाचा पदार्थ असेल किंवा विकत आणलं तरी चालेल, त्यांच्या नावाने तुम्ही त्यांना तो नैवेद्य म्हणून ठेवायला सुरुवात करा. ही विधी तुम्ही अंमलात आणली ना, मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल घडतात. किंवा मग तुम्ही तुमच्या कुळदेवताच्या कुळदेवतेचा जो वार असतो, मंगळवार असेल, शुक्रवार असेल किंवा तुमच्या कुळदेवतेचा जो वार असेल त्या दिवशी तुम्ही त्यांना आवर्जून अशा प्रकारे भोग लावायला सुरुवात करा. मग बघा खरंच तुमच्या आयुष्यामध्ये खूप छान अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळतील. पाचवी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या कुळदेवतेच्या नावाने दिवा लावणं. तुम्ही काय करू शकता, आपला मुख्य दरवाजा जो असतो त्याच्या चौकटीच्या बाहेर उजव्या साईडला तुम्ही कुळदेवतेच्या नावाने दिवा लावू शकता. काही जण अशी जागाही करून घेतात स्पेशल कुळदेवतेचा दिवा लावण्यासाठी, पण तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही काचेचा एखादा कप्पा करून घेऊ शकता की त्याच्यामध्ये तुम्ही दिवा लावू शकता, किंवा अगदी तेही तुम्हाला शक्य नसेल किंवा जागा असेल तर तिथे लावा, नाही तर आपल्या देवघरामध्ये कुळदेवतेच्या नावाने तुम्ही त्यांचं स्मरण करून त्यांच्यासाठी दिवा लावायला सुरुवात करा. बघा हे छोटे छोटे पाच उपाय आहेत, यासाठी तुम्हाला कसलाही खर्च करायचा नाहीये. अगदी घरात घरातल्या घरात तुम्ही हे उपाय करायचे आहेत. ही सेवा अगदी मनापासून केली ना तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल जाणवणार आहे. जे भक्त मनापासून हे पाचही उपाय या छोट्या छोट्या सेवा करतात त्यांच्या आयुष्यात त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये अनुभव मिळणार आहे. त्यांची सर्व कामं योग्य वेळी मार्गी लागणार आहेत, संकट दूर होणार आहेत, अडचणी दूर होणार आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव, ऐश्वर, संपत्ती याची कधीही कमतरता भासणार नाही. घरातील सदस्यांमध्ये प्रेम राहील, तुम्हाला प्रगती मिळेल, भरभराट मिळेल, यश मिळेल आणि कुठल्याच गोष्टीची तुम्हाला कमतरता भासणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची कुळदेवता जागृत होऊन ती सदैव तुमच्यासोबत राहील. आणि ज्यांना कुळदेवता माहिती नाही आहे त्यांनी या सेवा करायला सुरुवात केल्या तर कोणाच्या तरी थ्रू तुम्हाला कुळदेवतेचं नाव कळेल, इतकी ही प्रभावी सेवा आहे. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.